चंद्रदेवाचे दोन खास दिवस होते, पौर्णिमा आणि अमावस्या. पौर्णिमा म्हणजे चंद्राचा पूर्ण तेजस्वी रूप. त्या दिवशी चंद्र खूप गोल आणि उजळ असतो. आकाशात चमचम असतो, झाडांवर चांदण्या चमकत असते, पाण्यात चंद्राचे प्रतिबिंब उमटते आणि पक्षी देखील शांत झोपलेले असतात. त्या रात्री लोक आनंद साजरा करतात, चंद्रपूजा करतात. काही ठिकाणी व्रत ठेवतात, काही ठिकाणी गाणी वाजवतात. पौर्णिमेला खूप अभिमान होतो. ती म्हणाली, मी सर्वात सुंदर, माझ्या रात्री लोक जागतात, मी रात्रीस प्रकाश देतो, सगळं जग मला पाहून आनंदी होते. तर दुसरीकडे होती अमावस्या. ती संपूर्ण अंधाराची रात्र. त्या दिवशी चंद्र आकाशात दिसत नाही, रात्र काळीभोर असते, आकाशही शांत असतं. काही लोक अमावस्येपासून थोडं घाबरतात, ती रात्र फारच गूढ वाटते. अमावस्या रोज पाहत होती की लोक तिच्या रात्री घरात राहतात, दिवे लावतात, कुणी तिची पूजा करत नाही. ती खूप उदास झाली. तिला वाटू लागलं, मीच का अंधाराची राणी? मी चंद्राची मुलगी आहे, पण कोणी माझं कौतुकच करत नाही. एक दिवस ती पौर्णिमेकडे गेली आणि म्हणाली, पौर्णिमा, मला सगळे टाळतात, लोक तुझं कौतुक करतात, पण मला का नाही? पौर्णिमा थोडीशी गर्वाने म्हणाली, कारण मी उजेड घेऊन येते. लोक उजेडात आनंदी असतात, अंधार कोणाला आवडतो? हे ऐकून अमावस्या अजूनच नाराज झाली. दोघींमध्ये थोडं भांडणही झालं. मग दोघींनी चंद्रदेवाकडे न्याय मागितला. चंद्रदेव खूपच शहाणे होते. त्यांनी दोघींनाही जवळ घेतलं आणि प्रेमाने समजावलं, माझ्या दोन्ही लेकी प्रिय आहेत. पौर्णिमा, तू उजेड देतेस, सौंदर्य दाखवतेस, पण फक्त बाहेरचं. अमावस्या, तू लोकांना आपल्या शांततेची जाणीव करून देतेस. तुझ्या अंधारात ध्यान केलं जातं, गुरूंनी उपदेश केले आहेत आणि कितीतरी शक्तिशाली साधना तुझ्या रात्री होतात. बाळांनो, जर फक्त उजेड असतो तर डोळे थकून गेले असते आणि फक्त अंधार असता तर मार्गच सापडला नसता. म्हणूनच उजेड आणि अंधार दोघेही आवश्यक असतात. चंद्रदेव पुढे म्हणाले, झाड रात्री वाढतात, बीज मातीत अंधारात रुजतं आणि पौर्णिमेच्या उजेडात फुलं उमलतात. दोघींमध्ये तुलना नको, कारण तुम्ही दोघीही या विश्वाच्या सुंदरतेचा भाग आहेत. हे ऐकून अमावस्या हसली. तिला आपली खास जागा कळली. पौर्णिमेलाही समजलं की तिचा प्रकाश अंधारामुळेच सुंदर वाटतो. त्या दिवसापासून अमावस्या आणि पौर्णिमा एकमेकींच्या महत्वाला समजू लागल्या. तेव्हापासून दोघीही आनंदात राहतात.
एक शांतीची रात्र बनली तर दुसरी उत्सवाची रात्र. आजही आपण पाहतो, अमावस्येला लक्ष्मीपूजन होते, दिवाळी साजरी होते आणि पौर्णिमेला गुरुपौर्णिमा, होळी, कोजागिरी सारखे सण साजरे होतात. दोघीही आपल्याला जागी अनमोल आहेत. आपलं महत्त्व बाहेरून नाही तर आपल्यातच असतात. जगात प्रत्येक गोष्टीचं, प्रत्येक व्यक्तीचं एक स्थान असतं. कोणालाही कमी लेखू नका आणि स्वतःलाही कमी समजू नका.